माझं लग्नाकरता म्हणजे त्या हॉलवर मला जायचं होतं आणि मी तयार तयार करून सगळी माझी, मी सगळ्यांना म्हटलं, अच्छा अच्छा, मी जाते कारण माझा मेकअप आर्टिस्ट आलाय, मला तयार व्हायचं आहे वगैरे वगैरे. सो मी माझ्या घराच्या बाहेर लिफ्टपर्यंत गेले आणि मी त्या सगळ्या माझ्या मैत्रिणी वगैरे त्यांना म्हटलं, बाय बाय, अच्छा आपण भेटू, तुम्ही या तिथे हॉलवर वगैरे. तर माझ्या वडिलांनी मला हाक मारली. ते मला, माझं नाव सारिका आहे, ते सगळे मला जे खूप माझ्या क्लोज आहेत ते सगळे मला साक्या असं म्हणतात. तर त्यांनी मला हाक मारली, साक्या. मी म्हटलं, आता काय, लवकर सांगा, आता मला जायचंय तिथे, माझा तो हे थांबलाय माझा मेकअप आर्टिस्ट. आणि ते मला बिलगून जे रडले आणि आम्ही दोघं जे रडलो, तर ती मिठी मी कधीच नाही विसरणार. आणि लग्न झाल्यानंतर जेव्हा मी ॲप निघत होते म्हणजे त्यांच्याकडे यायला, तेव्हा ते आणि मी we were like inseparable. म्हणजे मला त्याचा खूप त्यांच्या, मी इथेच राहणार होते, आम्ही एकाच शहरात होतो, पण ते एक जे फिलिंग असतं की, आणि ते त्यांच्या म्हणजे त्यांची ती मिठी किंवा त्यांचे ते अश्रू, ते मी नाही कधी विसरणार.